नमस्कार, मी vikrambhave, उलट तपासणी या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मंडळी, dabholkar कोण होते या विषयाचे 4 भाग आपण आत्तापर्यंत पाहिले. आता आपण 5व्या भागाकडे वळूया. तत्पूर्वी माझी आपल्या सगळ्यांना प्रार्थना आहे, विनंती आहे की या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, पण या चॅनलवरचे व्हिडिओ अधिक अधिक शेअर करा, जेणेकरून हिंदुत्ववादी असल्यामुळे मला आणि माझ्या कुटुंबियांना जे काही भोगावं लागलं ते प्रत्येक हिंदूपर्यंत पोचलं पाहिजे. असो, आपण आता 5व्या भागाकडे वळू. तत्पूर्वी चौथ्या भागाचा थोडक्यात मागोवा घेऊ. मागच्या म्हणजे चौथ्या भागात आपण पाहिलं की मनीष नागोरी आणि विकास खंडेलवाल या दोघांकडून जे शस्त्र जप्त करण्यात आलं होतं ते फॉरेन्सिक लॅबोरेटरीकडे पाठवण्यात आलं आणि दाभोलकरांच्या शरीरात मिळालेल्या गोळ्या आणि नागोरी आणि खंडेलवालकडे मिळालेलं शस्त्र मॅच झालं. असं असूनही CBIने त्यांना क्लीन चिट दिली होती. आता आपण 5व्या भागात एका वेगळ्या मुद्द्यावर चर्चा करणार. मंडळी, नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणात मला अटक केली ती 25 मे 2019 या दिवशी. आता आपण काही तारखा बघू आणि त्यातला कालावधी बघू, म्हणजे हे किती संशयास्पद आहे सगळं हे आपल्या लक्षात येईल. मला नरेंद्र दाभोलकर हत्येच्या प्रकरणात अटक केली ती मुळात याच प्रकरणातला एक आरोपी शरद कळसकर याच्या कथित कबुली जबाबावरून. हा कथित कबुली जबाब कर्नाटक राज्यातल्या दुसऱ्या केसमधला आहे, त्यामुळे तो खरं तर तो माझ्या विरोधात पुरावा म्हणून ग्राह्यच धरता येत नाही, तरीही मला अटक केली गेली. आता <clears throat> हा कबुली जबाब कधीचा आहे तर ऑक्टोबर 2018 मधला. मग CBI काय डोळे झाकून बसली होती का? CBIला माहिती नव्हता का? तर माहीत होता हा कबुली जबाब आहे. पण CBIने मला अटक कधी केली? 25 मे 2019, म्हणजे 7 महिन्यानंतर. आता सर्वसामान्यपणे आरोपीला अटक केल्यावर त्याच्या विरोधात आरोपपत्र दाखल करायला पोलिसांना किंवा तपास यंत्रणेला 90 दिवस मिळतात. पण जिथे विशेष कायदे लावले जातात, उदाहरणार्थ मोक्का आहे म्हणजे Maharashtra control of organised crime act, किंवा UAPA आहे म्हणजे अनलॉफुल ॲक्टिव्हिटी प्रिव्हेन्शन ॲक्ट, तर तो UAPA कायदा आमच्यावर लावण्यात आला होता. त्यामुळे तपास यंत्रणांना अशा कायद्याअंतर्गत अधिकचा कालावधी मिळतो आणि हा अधिकचा कालावधी 180 दिवसापर्यंत वाढवता येतो. अर्थातच त्यासाठी CBIला किंवा तपास यंत्रणांना त्या संबंधित न्यायालयाकडे परवानगी मागावी लागते. माझ्या प्रकरणातही तसंच झालं. 90 दिवस पुरे होत असताना CBIने सन्माननीय न्यायालयाकडे अर्ज केला की विक्रम भावेच्या विरोधात आणखी तपास करून आरोपपत्र दाखल करण्यासाठी आणखी 90 दिवसाचा म्हणजे एकूण 180 दिवसांचा कालावधी मिळावा. आणि अत्यंत महादयाळू अशा न्यायालयाने अत्यंत महाउदारपणे CBIला 90 दिवस वाढवून दिले आणि मग तपास करायला आणि माझ्या विरोधात आरोपपत्र दाखल करायला CBIला एकूण 180 दिवस मिळाले.
हे 180 दिवस संपले कधी, तर 20 नोव्हेंबर 2019 या दिवशी. आता मी पुन्हा एकदा थोडक्यात तारखा सांगतो. ज्या कन्फेशनच्या आधारे मला अटक झाली ते कन्फेशन ऑक्टोबर 2018मधलं, त्याच्यावर मला अटक मे 2019मधली, म्हणजे 7 महिन्यांनी. हे 7 महिने ऑलरेडी CBIला मिळाले होते तपासाला, तरीसुद्धा माझ्या अटकेनंतर आणखी 6 महिने आरोपपत्र दाखल करायला आणि तपासाला मिळाले. म्हणजे ते 6 महिने आणि हे 7 महिने, साधारण 13 ते 13.5 महिने CBIला माझ्या विरोधात पुरावे गोळा करण्यासाठी मिळाले होते. पण इतका प्रचंड कालावधी आणि इतकी प्रचंड मोठी तपास यंत्रणा आणि मग माझ्या विरोधात तपास करून पुरावे काय मांडले गेले माझ्या विरोधात सांगतो. या संपूर्ण आरोपपत्रात एक कागद आहे CBIने जोडलेला, ज्यात CBI असं म्हणतं की 2 नंबर त्यांनी दिले होते, त्याच्यावर फर्दर इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट असं लिहिलं होतं आणि त्यामध्ये CBI असं म्हणतं की त्यांनी 2 नंबर दिले होते, मोबाईल नंबर, आणि त्यात CBI असं म्हणतं की these 2 numbers were in use of Vikram Bhave and were located nearby crime scene before approx 10 to 15 days of murder of Dabholkar. म्हणजे दाभोलकरांच्या मृत्यूच्या 10 ते 15 दिवस ॲप्रॉक्स हे 2 नंबर तिथे रोम झाले होते आणि हे विक्रम भावेच्या वापरात होते. आणि हे सगळं शपथेवर, बरं का, शपथेवर तो तत्कालीन जो सुभाष सिंग नावाचा, सुभाष रामरूप सिंग नावाचा जो तपास अधिकारी होता, हा शपथेवर सांगत होता. आणि हे सगळं कशाच्या आधारे, तर ॲज पर CDR analysis. आता गंमत बघा, जे 2 नंबर विक्रम भावेचे आहेत असं हा सुभाष रामरूप म्हणतो, ते 2 नंबर माझे असल्याचा पुरावा सोडा, ते 2 नंबर या पृथ्वीतलावर अस्तित्वात असल्याचा एकही पुरावा हा सुभाष रामरूप आणू शकला नाही. माझ्या जामिनाला विरोध करताना, अंतिम युक्तिवाद करताना किंवा जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा हा सुभाष रामरूप सिंग बोंबा मारून शपथेवर कोर्टात सांगत होता की ॲज पर CDR analysis. मग याच सुभाष रामरूपला उलट तपासणीच्या वेळी माझ्या वकिलांनी विचारलं की अरे बाबा, आत्तापर्यंत ज्या CDR ॲनालिसिसच्या आधारे तू इतक्या बोंबा मारल्यास तो CDR analysis आण तरी, कुठं आहे तो? तेव्हा हा निर्लज्जपणे पण शपथेवर हा सुभाष रामरूप सिंग कोर्टात सांगतो की माझ्याकडे आजच्या क्षणापर्यंत असा कुठलाही CDR analysis नाही, मला तोंडी मिळालेल्या माहितीच्या आधारे मी हे विधान करत आलो. मंडळी, साधारण CBI सारखी या देशातली सर्वोच्च आणि सर्वशक्तिमान अशी तपास यंत्रणा आणि त्याचा SP पदावर, म्हणजे जवळजवळ एखाद्या ब्रँचच्या सर्वोच्च पदावर असलेला तपास अधिकारी सुभाष रामरूप सिंग यांनी केलेला काय लायकीचा तपास आहे हे आपल्याला दिसतं. मंडळी, प्रश्न पडतो, ज्या दाभोलकरांसाठी हे सगळं केलं जात होतं, करू दिलं जात होतं, कुणीच त्याविषयी बोलू धजावत नव्हतं, काही करू धजावत नव्हतं, कोणाची हिंमत होत नव्हती सुभाष रामरूपला अडवायची. आणि हे सगळं कुणासाठी? तर दाभोलकरांसाठी. प्रश्न पडतो, असे होते कोण हे? कोण होते असे दाभोलकर की इतकं सगळं धडधडीत बेकायदेशीरपणे चालू दिलं जात होतं? कोण कोर्ट त्याविषयी बोलायला तयार नाही, कोर्ट तपास अधिकाऱ्याला प्रश्न विचारायला तयार नाही. काय चाललंय काय हे? असो, तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. दाभोलकर कोण होते या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी एका नवीन मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार, जय हिंदू राष्ट्र.